नमस्कार, Deep news मध्ये आपलं हार्दिक स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांचा सामना वृत्तपत्रावर जोरदार हल्ला. एकनाथ शिंदे यांच्या खेड दौऱ्याची माहिती. वैश्य ग्लोबल चॅरिटेबल ट्रस्टतर्फे खेड येथील वैश्य समाजातील उद्योजकांना मार्गदर्शन कार्यक्रम संपन्न. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते स्वर्गीय मीनाताई ठाकरे सांस्कृतिक केंद्राचे 27 रोजी उद्घाटन. श्रावणी सोमवारचं औचित्य साधून खेड येथील प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयातर्फे शिवलिंगाची नगर परिक्रमा आणि असगणी गावातील बारमाही धबधबा बनणार सेल्फी पॉइंट. आता पाहूया सविस्तर वृत्त. सामना सरकार चालवायला लागलं तर अवघड होईल. महाराष्ट्रातील सर्वसामान्यांनी आता सामना वाचणं सोडून दिलंय. या शब्दात राज्याचे राज्यमंत्री योगेश कदम यांनी सामना वृत्तपत्रावर जोरदार टीका केली आहे. राजकीय अजेंडा रेटण्यासाठी सामनाचा वापर होत असून त्यांच्या बातम्यांना आपण कोणतेही महत्त्व देत नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. सावली बार प्रकरणावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी चर्चा झाल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. या प्रकरणी जो निर्णय घ्यायचा आहे तो मुख्यमंत्री घेतील असं सांगत त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. योगेशदादा पुढे म्हणाले, महाराष्ट्राच्या जनतेने ज्यांना सत्तेबाहेर बसवलंय त्यांनी बाहेरून वायफळ चर्चा करायच्या असतील तर करू द्यात. आमच्यासाठी एकनाथ शिंदे हेच प्रायोरिटी आहे. त्यांनी स्पष्ट केलं की एकनाथ शिंदे आणि उदय सामंत यांच्याबद्दल कोणी चुकीची वक्तव्य केली तरी आमच्यात फूट पडणार नाही. या पत्रकार परिषदेत योगेश कदम यांनी एक महत्त्वाची घोषणा केली. 27 जुलै रोजी उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे खेडमध्ये येणार असून स्वर्गीय मीनाताई ठाकरे सांस्कृतिक केंद्राच्या उद्घाटनासाठी त्यांचा दौरा ठरलेला आहे. मराठी भाषा जपली पाहिजे, वाढवली पाहिजे. वायफळ वक्तव्य करून चर्चेत राहण्याचा प्रयत्न काही लोक करतात, पण त्याचा मराठी भाषेवर काहीही परिणाम होणार नाही असंही ते म्हणाले. अनिल परब यांच्या विरोधात हक्कभंग आणण्याबाबत विचारले असता योगेश कदम यांनी वेट अँड वॉच भूमिका घेतली. योग्य वेळी योग्य निर्णय घेता येईल असं त्यांनी सांगितलं. यापूर्वी 2 दिवसांपूर्वी शिवसेनेचे ज्येष्ठ नेते रामदासभाई कदम यांनीही अनिल परब यांच्या विरोधात हक्कभंग आणण्याचे आवाहन दिले होते.
जर का सरकार चालवायला लागलं तर मग कठीण होऊन जाईल. मी ह्याही अगोदर सांगितलेलं आहे की महाराष्ट्रातील शिवसैनिकांनी, सर्वसामान्य नागरिकांनी सामना वाचायचा कधी सोडून दिलेला आहे. फक्त टोमणे वाचण्याकरता कोणाला इंटरेस्ट नाही.
आपण बातम्या वाचतो ज्ञानाकरिता, माहितीकरिता, परंतु फक्त स्वतःचा राजकीय अजेंडा चालवण्याकरता असलं वृत्तपत्र मला वाटतं देशामधलं हे पहिले वृत्तपत्र असं असेल. आणि म्हणून मला वाटतं अशा बातम्यांना आम्ही काही जास्त महत्त्व देत नाही.
सावली प्रकरणावर टार्गेट केलं जातं असं वाटतं तुम्हाला?
त्याबद्दल जे बोलायचं तुम्ही ऑलरेडी बोलून झालेलं आहे. मला वाटतं माननीय मुख्यमंत्री मोदी त्याचा योग्य तो निर्णय घेतील.
विनायक राऊत असं म्हणतायत की एकनाथ उदय सामंत एकनाथ शिंदेची जागा आहे.
कसं आहे, जे सत्तेच्या बाहेर आहेत, ज्यांना महाराष्ट्राच्या जनतेने सत्तेच्या बाहेर बसवलेलं आहे, आता सत्तेच्या बाहेर बसून त्यांना जे काही वायफळ चर्चा करायची तर करू देत, त्यांच्यात आम्हाला काही फरक पडत नाही. आमच्यासाठी माननीय एकनाथ शिंदे साहेबच प्रायोरिटी असतील. माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली हा शिवसेना पक्ष अतिशय उत्तमरित्या काम करतोय. माननीय बाळासाहेबांचे विचार प्रखरतेने आम्ही महाराष्ट्रामध्ये वाढवतोय. माननीय एकनाथ शिंदे साहेबांना आमची आणि उदय सामंत साहेबांची देखील अतिशय भक्कम साथ असणार आहे. आमच्यामध्ये फूट कोणी अशा पद्धतीने वक्तव्य करून पाडू शकणार नाही.
जवळपास 16 वर्षानंतर स्वर्गीय मीनाताई ठाकरे यांच्या नावाने हा इथला जो नाट्यगृह हे सुरू होत आहे, काय सांगाल?
ती 27 जुलैला माननीय रामदासभाईंच्या वाढदिवसाच्या निमित्ताने माननीय रामदासभाईंनीच 16 वर्षापूर्वी चालू केलेले नाट्यगृह मध्यंतरी ते नादुरुस्त झालं होतं, जवळपास ते 8-9 वर्ष बंद होतं आणि आज 27 तारखेपासून ते पुन्हा माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या हस्ते उद्घाटन होऊन ते रसिक प्रेक्षकांसाठी खुलं होत आहे. खेडच्या आणि कोकणवासियांसाठी खुलं होत आहे. नक्कीच मनामध्ये एक समाधान आहे. विशेष म्हणजे महासाहेबांच्या नावाने असलेले हे नाट्यगृह ज्याला बंद होतं, नक्कीच मनाला वेदना होत होत्या, परंतु आज एक नवं स्वरूप प्राप्त होत असताना शिवसैनिकांना तर आनंद आहेच, परंतु सगळ्याच नागरिकांना मला वाटतं आणि माझा असा विश्वास आहे की कोकणामधील सर्वात टॉपचं असणार नाट्यगृह आम्ही इथे उभं करू शकलो याचा आम्हाला समाधान आहे.
मराठी मुद्द्यावरून एकत्र वाद असताना केतकी चितळे यांनी पुन्हा असं
वायफळ चर्चा करून, अशा वायफळ वक्तव्य करून चर्चेमध्ये राहण्याच्या काही लोकांना सवयी असतात. त्यामुळे मला वाटतं प्रसार माध्यमातून काही काही थोड्याफार लोकांनी दाखवलं किंवा त्याची चर्चा झाली, त्या व्यतिरिक्त ह्याच्यावरती कोणी प्रतिक्रिया देत नाही. याचा अर्थ असा होतो की अशा व्यक्तींना आम्ही काही महत्त्व देत नाही, की अशा व्यक्तीच्या बोलण्याने मराठीचं काही महत्त्व कमी होत नाही. आज मराठी ही आपली संस्कृती आहे, ती जपली पाहिजे, वाढवली पाहिजे आणि त्यासाठी आम्ही सर्व कटिबद्ध आहोत.
अनिल परब यांच्यावरती हक्कभंग आणणार होता.
योग्य वेळेला योग्य तो निर्णय आम्ही घेऊ.
खेड येथील रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये वैश्य ग्लोबल चॅरिटेबल ट्रस्टतर्फे वैश्य समाजातील उद्योजकांना तसेच वैश्य बांधवांना एकत्र करण्यासाठी मार्गदर्शन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी वैश्य ग्लोबल चॅरिटेबल ट्रस्टचे महत्त्व अधोरेखित करण्यासाठी आले असल्याचे ॲडव्होकेट संतोष भालेकर यांनी सांगितले. तसेच बिपिनदादा पाटणे यांनी सहकार्य केल्याबद्दल त्यांचे आभार मानले. यावेळी वैश्य ग्लोबल चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष संतोष कामेरकर, ट्रस्टी संजय भाट, आनंद कोळवणकर, विनय पाताडे, राज साडविलकर आदी मान्यवर उपस्थित होते.
वैश्य समाजाच्या वतीने हा सावरण्याचा एक प्लॅटफॉर्म उभा केलेला आहे, ज्याला आपण नाव दिले वैश्य ग्लोबल चॅरिटेबल ट्रस्ट किंवा वैश्य ग्लोबल बिझनेस ग्रुप देखील आम्ही त्यांना म्हणतो, की आपण बिझनेस करणाऱ्या लोकांना एकत्र केलेला आहे. प्रामुख्याने बरेचसे माझ्या वक्त्याने या ठिकाणी सांगितलं की याची संकल्पना काय होती की आपण उद्योजकांनी एकत्र यावं, बिझनेसबद्दल बोलावं. आपण प्रामुख्याने पैशाबद्दल बोलत नाही जास्त, तर आपली संकल्पना की पैसा, श्रीमंती, करोडपती, यश याबद्दल चर्चा करायची. म्हणजे आपण डोक्यामध्ये आपला तो विचार वारंवार येतात आपल्या मनात. जर आपण काय करतो, पूर्वीपासून जे केलं तेच करत जातो आपण. म्हणजे माझ्या वडिलांनी केलं, मी केलं, माझ्या मुलांनी पण तेच करावं अशी आपली अपेक्षा असते. त्यामुळे आपण मागे पडतो.
समाज म्हणजे कोणी वेगळे नाही आहोत, तुम्ही आणि आम्ही. मग आपला विकास कसा? तर एक 17-18 महिन्यापूर्वी माझे गुरु माननीय डॉक्टर संतोष कामेरकर सर यांच्या विचारात ही डोक्यात कल्पना आली आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली वैश्य ग्लोबल बिझनेस ग्रुप स्थापन झाला. आज आमचे ट्रस्टी संजय भाट सर इथे आहेत, खजिनदार आमचे. तर थोडक्यात सांगायचं असं की हा म्हणजे बेसिक आयडिया एकदम क्लिअर होती. इथे काही लग्न जुळवायची संस्था नाही आहे, असतात ना संस्था म्हटलं की परत तेच होतं.
नमस्कार, मी ॲडव्होकेट संतोष वसंत भालेकर. आज VGCT Vaishya global charitable ट्रस्टतर्फे आम्ही सर्व पदाधिकारी, आमचे VGCTचे अध्यक्ष डॉक्टर संतोष कामेरकर सर, VGCTचे आमचे ट्रस्टी श्री संजय भाट सर, मी स्वतः आणि आमच्याबरोबर आनंद कोळवणकर, राज साडविलकर आणि विनय पाताडे असे सर्वजण आम्ही आज खेड, रत्नागिरी जिल्ह्यातील खेड या तालुक्यात आमच्या वैश्य बांधवांना, वैश्य समाज उद्योजकांना एकत्र करण्याकरता आणि या VGCTचं महत्त्व अधोरेखित करण्याकरता आम्ही आज येथे हजर आलो. बिपिन पाटणे सरांनी आम्हाला अतिशय मोलाचं सहकार्य केलं. हा या शाळेचा हॉल उपलब्ध करून दिला. त्याचप्रमाणे अतिशय छोट्या कालावधीमध्ये कमीत कमी 30 ते 35 उद्योजक वैश्य बांधव इथे एकत्र आले. त्यांनी सर्वांचे विचार ऐकले. डॉक्टर संतोष कामेरकर सरांनी त्यांच्या मोटिवेशन स्पीचमध्ये ज्या पद्धतीने त्यांना सगळ्यांना मोटिवेट करत दिनांक 27 तारखेचा येणाऱ्या रविवारी chiplun येथे होणाऱ्या LDP कार्यक्रमाला हजर राहण्याविषयी कळकळीची विनंती केली आणि त्या विनंतीला मान देऊन आत्ताच इथे हजर असलेल्या कमीत कमी 5 जणांनी सदर LDPला उपस्थित राहण्यासंदर्भामध्ये त्यांची संमती दिलेली आहे. त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि असा कार्यक्रम यशस्वी करण्याबद्दल बिपिन पाटणे यांनी जे मोलाचं सहकार्य केलं त्यांचे पुन्हाच एकदा आभार मानतो. एवढं बोलून माझे नमस्कार.
शिवसेनेचे मुख्य नेते, महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांच्या शुभ हस्ते व शिवसेना नेते सन्माननीय रामदासभाई कदम आणि गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत रविवार दिनांक 27 जुलै 2025 रोजी सकाळी 11:30 वाजता स्वर्गीय मीनाताई ठाकरे सांस्कृतिक केंद्राचा भव्य लोकार्पण सोहळा संपन्न होणार आहे. तरी सर्व आजी माजी पदाधिकारी, शिवसैनिक, महिला आघाडी, युवा सेना आणि युवती सेना यांनी वेळेवर उपस्थित राहण्याचं आवाहन खेड तालुका प्रमुख सचिन धाडवे यांनी केलंय. खेड येथील प्रजापिता ब्रह्मकुमारी केंद्रातर्फे 28 जुलै 2025 रोजी सकाळी 8 वाजता श्रावण महिन्याचं आगमन आणि पहिल्या श्रावणी सोमवारचं औचित्य साधून 12 ज्योतिर्लिंगांचं भव्य प्रदर्शन आणि 5 फूट उंच शिवलिंगाची नगर परिक्रमा या कार्यक्रमाचं उद्घाटन उद्योजिका सौ श्रेयाताई योगेशदादा कदम यांच्या हस्ते आणि मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. तर या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन प्रजापिता ब्रह्मकुमारी खेड केंद्राच्या संचालिका गीता बहनजी यांनी केलंय. खेड तालुक्यातील असगणी गावाला धार्मिक परंपरेबरोबरच पांडवकालीन इतिहास लाभलाय. या गावात ऐतिहासिक मंदिरे असून निसर्गाने देखील भरभरून वरदान दिलंय. विशेष म्हणजे बारमाही वाहणारी नदी आणि या नदीचं पाणी असगणी धबधब्याला जाऊन मिळतं. त्यामुळे या बारमाही धबधब्याला सेल्फी पॉइंट बनवण्याचा संकल्प सामाजिक कार्यकर्ते आणि मनसेचे खेड तालुका माजी अध्यक्ष संदीप फडकले यांनी आपल्या सहकाऱ्यांसमवेत सोडला आहे. त्यामुळे असगणी गावात भविष्यात मोठ्या प्रमाणात पर्यटक येऊन येथील ग्रामस्थांना मोठी रोजगाराची संधी मिळेल असा विश्वास संदीप फडकले यांनी व्यक्त केला आहे. शिवसेना नेते माजी पर्यावरण मंत्री रामदासभाई कदम आणि शिवसेना उत्तर रत्नागिरी जिल्हा प्रमुख शशिकांत चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त राज्यमंत्री योगेशदादा कदम, शिवसेना उपनेते संजयराव कदम तसेच युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेशभाई सरनाईक यांच्या मार्गदर्शनाखाली युवासेना खेड तालुका प्रमुख सूरज रेवडे यांच्यामार्फत खेड तालुका गुहागर विधानसभा क्षेत्र मर्यादित शालेय विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप कार्यक्रम टप्पा 1 साखर चोरवणे, कुरवळखेड, कुरवळ जावळी, सापरली, शेल्डी, घाणेकुंट, कोतवली आदी गावातील जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळेमध्ये दिनांक 26 जुलै रोजी आयोजित केला आहे. तर या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन युवासेना खेड तालुका सचिव अमोल आमरे, युवासेना उपतालुका प्रमुख सूरज मोगरे आणि युवासेना उपतालुका प्रमुख चेतन पवार यांनी केलंय. श्री भैरवनाथ मंदिर चिंचघर यांच्या वतीने श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी रुद्राभिषेकाचं आयोजन करण्यात आलं आहे. तर या कार्यक्रमासाठी खेडमधील सर्व भाविकांनी उपस्थित राहण्याचं आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आलं आहे.
रायगड मॉडेलप्रमाणे नवीन DPR तयार करून रायगड मॉडेलप्रमाणे बाकीच्या किल्ल्यांचं जतन करावं लागेल, असं मत रायगड प्राधिकरण विभागाचे अध्यक्ष आणि माजी खासदार छत्रपती संभाजीराजे यांनी mahad येथे व्यक्त केलं. महाडमधील शासकीय विश्रामगृहात त्यांनी पत्रकार परिषद घेऊन ही माहिती दिली.
आणि आनंदाची बातमी ही आहे की थोड्या दिवसाच्या अगोदरच शिवाजी महाराजांचे प्रामुख्याने 12 किल्ले, ज्यामध्ये दुर्गराज रायगड प्रामुख्याने नोंद आहे, या 12 किल्ल्यांना जागतिक वारसा स्थळामध्ये त्याची नोंदणी झालेली आहे. मिलिटरी स्ट्रॅटेजिक फोर्ट्स म्हणून हे पार्श्वभूमी पाहून त्याची नोंदणी झालेली आहे. ही आनंदाची बाब आहे. पण हे सगळं होत असताना मी सरकारला सांगितलं की युनेस्को ची नोंदणीकृत झाली असली तरी ते ब्रँडिंग झालं हे निश्चित आहे, पण युनेस्को केव्हा फंडिंग करत नाही, फंड उभा करण्यासाठी मदत होती. आणि म्हणून आपल्याला एक मास्टर प्लॅन, एक लॉंग टर्म प्लॅन, खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांचे 12 किल्ले जे युनेस्कोमध्ये ब्रँडिंग झालेले आहेत याचं संवर्धन जतन कसं करता येईल या दृष्टिकोनातून ते नियोजन होणं गरजेचं आहे. उदाहरण, रायगड किल्ला हा एकमेव किल्ला या 12 किल्ल्यात ज्याचं खऱ्या अर्थाने शास्त्रोक्त पद्धतीने संवर्धन जतन चालू आहे. आणि म्हणून रायगड मॉडेल प्रमाणे एक वेगळा नवीन DPR तयार करून ह्या 12 किल्ल्यांच्या प्रामुख्याने आपल्याला संवर्धन जतन करावं लागेल. युनेस्कोचं ब्रँडिंग झाला म्हणजे विशेष थांबत नाहीये. जर का आपण त्या लेवल ज्या गाईडलाईन्स प्रमाणे जर आपण संवर्धन जतन जर केलं नाही तर आपलं नॉमिनेशन जे मिळालंय ते कॅन्सल सुद्धा होऊ शकते. अनेक ठिकाणी अशी उदाहरणं आहेत जिथं युनेस्कोनी जागतिक वारसा स्थळ म्हणजे नोंद केलेली आहे. उदाहरण ओमानला असेल, तिथं मला वाटतं ड्रेसडेन जर्मनीमध्ये असेल, ह्या दोघांचा नामांकित ते कट करून टाकलं होतं. आणि म्हणून आपण त्याची खबरदारी घ्यायला पाहिजे की संवर्धन जतनच्या दृष्टिकोनातून आपण कसं पुढे जाऊ शकतो, त्यांचे गाईडलाईन्स कशा फॉलो करू शकतो, कशा पद्धतीने आपण फंडिंग उभा करू शकतो. आणि त्याचं सगळ्यात जिवंत उदाहरण म्हणजे रायगड. दुर्गराज रायगड प्रमाणे जर तुम्ही शास्त्रोक्त पद्धतीने संवर्धन जतन करू शकलो, प्लॅनिंग करू शकलो, तर खऱ्या लॉंग टर्म मास्टर प्लॅन तयार करू शकलो तर आपल्याला जो निर्णय युनेस्कोने घेतलेला आहे याचा खऱ्या अर्थाने सार्थक. आणि म्हणून माझी सरकारला विनंती हीच राहणार आहे की तुम्ही लवकरच्या लवकर युनेस्कोच्या गाईडलाईन्स प्रमाणे आपल्याला कशा पद्धतीने संवर्धन जतन करता येईल. कारण नुसतं किल्ल्यांचं नाही, त्याच्या पेरिफेरी बाउंड्री जी असते त्याचा सुद्धा तुम्हाला बऱ्याच गोष्टी कराव्या लागतील. जसं आता 21 गावांच्या रायगड, दुर्गराज रायगड किल्ल्याच्या 21 गावाचं आपले ते ती बाउंड्री आहे किंवा पेरिफेरी आहे. तर कालच आमची एक जिल्हाधिकाऱ्यांच्या पुढे एक मिटिंग माझी झाली काल, जेणेकरून ह्या सेल्फ सस्टेनेबल प्रोजेक्ट सुद्धा कशा तयार करता येतील रायगडला, त्याची डिटेल्स मी एकदा सगळ्या DPR सगळं तयार झाले की त्याच्या बाबतीत मी नंतर बोलेल. पण त्याची सुद्धा काल एक प्राथमिक दृष्टिकोनातून काल एक <clears throat> पुण्यात आपल्या alibag ला काल मिटिंग झालेली. मला वाटते आज खऱ्या अर्थाने मला या सुद्धा रायगड किल्ल्यावर जायचं होतं, कारण सगळ्या कामं बंद आहेत, पण किल्ल्यावर जाऊन बघायचं काय परिस्थिती काय. पण आज मला वाटतं रेड अलर्ट आहे रायगडवर, त्यामुळं एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहे सगळ्या मंडळी सांगितलं की रायगड किल्ल्यावर जाणं उचित नाही आहे. आणि म्हणून मी म्हणजे 2 मिनिटं मी आहे तिथं पत्रकारची सगळ्यांशी संवाद साधू आणि पुढे नेऊ.
बिजघर नंबर 1 शाळेची विद्यार्थिनी शुभ्रा भगवान जंगम हिने इयत्ता 5वी शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये उत्तुंग यश संपादन करून बिजघर शाळेचं आणि तिसंगी केंद्राचं नाव उज्ज्वल केलं असून तिचा छत्रपती शिवाजी महाराज हायस्कूल खोपी येथे खोपी प्रभागाच्या शिक्षण परिषदेमध्ये तिसंगी केंद्राचे केंद्रप्रमुख महेंद्र जाधव यांच्या हस्ते सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. शुभ्रा हिला शाळेच्या मुख्याध्यापिका भाग्यश्री काणेकर, शैलेश पराडकर, विजय सकपाळ, संदीप घाणेकर यांचं मार्गदर्शन लाभलं. शुभ्रा ही बिजघर नंबर 1 शाळेचे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष भगवान जंगम यांची कन्या आहे. तिने मिळवलेल्या या उत्तुंग यशाबद्दल तिचं परिसरातून कौतुक होतंय. खेड तीनबत्ती नाका येथे प्रणय शेलार आणि तेजस शेलार यांनी नव्याने सुरू केलेल्या श्री दत्त टी अँड स्नॅक्स सेंटरला गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी भेट दिली. यावेळी त्यांच्यासह उपनेते संजयराव कदम, जिल्हाप्रमुख शशिकांत चव्हाण, माजी बांधकाम सभापती अण्णा कदम, शहर प्रमुख कुंदन सातपुते, सतीश चिकणे, दर्शन महाजन, अंकुश विचारे, तुषार सापटे, प्रणय शेलार आणि तेजस शेलार उपस्थित होते. हे बातमीपत्र संपलं. धन्यवाद.